नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीच्या आज दिनांक या विशेष कार्यक्रमामध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. देशातील चौथ्या टप्प्यातील 11 जागेंवर होणाऱ्या निवडणुकीचा प्रचार काल थांबला. प्रचाराच्या सांगता सावनमुळे कालचा दिवस रंगला होता. आता मतदानासाठी काही तासच शिल्लक राहिलेले आहेत. मतदारांना आता उत्सुकता लागलेली आहे आणि ही देश पातळीवरची सर्वात मोठी निर्णायक निवडणूक ठरणार आहे. त्यामुळे मतदारांनी जाणीवपूर्वक या निवडणुकीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे, महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आणि एक नवा चेहरा उत्कर्षा रुपवते यांच्यात प्रामुख्याने तिरंगी लढत होणार आहे. तर अनेक अपक्ष उमेदवारांनी सुद्धा लोकसभेच्या या रणांगणात उडी घेतली आहे. शिर्डी लोकसभेचे 2 वेळा खासदार असलेले सदाशिव लोखंडे हे सत्तांतरण झाल्यानंतर एकनाथ शिंदेसोबत गेले आणि महायुतीकडून त्यांना तिकीट देखील आता भेटलेलं आहे आणि ते आता उमेदवारी करतायत. त्यामुळे त्यांच्यावर गद्दारीचा ठपका ठेवला गेला. तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी 2009ला शिवसेनेकडून निवडणूक लढवली आणि खासदार देखील ते झाले. नंतर ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये असताना निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्याने ते काँग्रेसमधून भाजपामध्ये गेले आणि भाजपामधून ते श्रीरामपूर विधानसभेला निवडणुकीला सामोरं गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. पुन्हा लोकसभेसाठी शिवसेनेचं बंधन हातात बांधलं. त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर वारंवार पक्ष बदलण्याचा ठपका आणि वय आता साथ देत नसल्याची चर्चा या मतदारसंघात सुरू आहे. तर तिसरीकडे काँग्रेस पक्षात अनेक वर्ष काम केलेल्या महिला आयोगाच्या सदस्य देखील राहिलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी शिर्डी मतदारसंघात काँग्रेसकडून तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड असे प्रयत्न केले, परंतु महाविकास आघाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला शिर्डीची जागा मिळाल्याने उत्कर्षा रुपवतेंची मेहनत काँग्रेसमध्ये ती फेल ठरली आणि अंतिम टप्प्यात उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवली. आता मित्रांनो, मतदानाला काही तासच आता शिल्लक आहेत आणि शिर्डी मतदारसंघातील मतदारांना ही सर्वात मोठी चालून आलेली संधी आहे. उमेदवार निवडून देताना विचार करून मतदान करा. मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला अनेक आश्वासनं दिली, ती नेत्यांनी पूर्ण केली आहे का याचा थोडा विचार करा. गेल्या काही काळात निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यासाठी पुढाऱ्यांनी केलेला श्रेयवाद आणि उजव्या कालव्यांसाठी शेतकऱ्यांनी केलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिलाय. पाटपाण्याच्या प्रश्नांसाठी अनेक आंदोलने, संघर्ष, या मतदारसंघात झाला. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पायी लाँग मार्च, दूध दरवाढीसाठी सरकार दरबारी केलेली उपोषणे, आंदोलने, महिलांच्या प्रश्नांसाठी झालेला उठाव, शेतकरी, कष्टकरी, वंचितच्या प्रश्नासाठी झालेली आंदोलने आपण पाहिले किंवा अनुभवली असतील. शेतकऱ्यांच्या कांदा, टोमॅटो पिकाला बाजारभाव नसल्यानं रस्त्यावर माल फेकून दिलेल्या घटना आपण पाहिल्यात. यापैकी कोणते प्रश्न मार्गी लागले याचं मूल्यमापन या निवडणुकीत मतदारांनी करणं अतिशय गरजेचं बनलंय. दुसरा मुद्दा, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, ओबीसी आरक्षण, आदिवासी आरक्षणाच्या संदर्भात अनेक मेळावे, मोर्चे आणि मोठी मोठी आंदोलने मागच्या काळात झाली, पण आरक्षणाचा तिढा सुटला का? आरक्षणाच्या मुद्द्यावरून कोणी सकारात्मक भूमिका घेतली? कोणत्या पक्षाने आरक्षणासाठी आवाज उठवला? कोणत्या नेत्यांनी आरक्षणासाठी भूमिका योग्य पद्धतीने मांडली? याचंही मूल्यमापन या निवडणुकीत मतदारांनी करणं गरजेचं आहे. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार देशात 83% तरुण बेरोजगार आहेत. मग आपण निवडून देणारे सरकार या प्रश्नाकडे किती गांभीर्याने लक्ष देईल याचाही विचार होणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, देश पातळीवरची ही सर्वात मोठी निवडणूक आहे. त्यामुळे परराष्ट्र धोरण, सरकारचं आर्थिक धोरण, संरक्षण धोरण, कृषी धोरण, व्यावसायिक तंत्रज्ञान विकास याचा देखील विचार करून स्थानिक पातळीवर शेतकरी, कष्टकरी, वंचित यांचाही विचार होणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिर्डी लोकसभेच्या उमेदवारांची कार्यपद्धती, लोकशाहीच्या मूल्यांशी प्रामाणिकता, लोकांशी असलेले संबंध, मतदारसंघातील प्रश्नांना संसदेत रोखठोक मांडण्याची भूमिका कोणता उमेदवार घेऊ शकतो याचाही विचार होणं महत्त्वाचं आहे. कारण मतदान देशाचं चिंतन असतं, आपल्या भविष्याचा विचार मंथन असतं. म्हणून आपण जो उमेदवार पुढच्या 5 वर्षासाठी निवडून देणार आहे तो उमेदवार दिलेली आश्वासने पूर्ण करणार का आणि करणार असेल अशी पूर्ण शाश्वती तो देऊ शकतो का याचं सुद्धा विचार मंथन मतदारांनी मतदान करताना गरजेचं आहे. आपल्याला जसं आठवते तेव्हापासून अनेक निवडणुका झाल्या, काही सत्तेत आले, काही सत्तेतून पायउतार झाले. निवडणुका जाहीर झाल्यावर अनेक नेत्यांच्या सभा, भाषणं होतात, त्यातून अनेक मोठ्या मोठ्या घोषणाही करण्यात येतात. पण खरंच मित्रांनो, या घोषणा, ही आश्वासनं नेते मंडळी पूर्ण करतात का? सत्तेला चिटकून बसण्यासाठी आपल्या देशात फार मोठ्या सभा होतात, पण उपाशीपोटी झोपणाऱ्या भुकेवर मात्र कोणाचीच सभा होत नाही मित्रांनो. त्यामुळे मतदान करताना मतदाराने एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, आपण विचार करून केलेलं मत जबाबदार लोकप्रतिनिधी देऊ शकतं. मतदाराने मतदान करताना कोणत्या नेत्याचं नसावं. मतदानाला सुरुवात झाल्यानंतर गावपुढारी, कार्यकर्ते तुमच्याकडे येतील, पैशाचे आमिष दाखवतील, खाऊ पिऊ घालतील आणि तुमचं मौल्यवान मत त्यांच्या मर्जीनुसार करून घेतील. आता आपण ठरवायचंय आपलं मत स्वाभिमानाने करायचं की कसं करायचं हा तुमचा अधिकार आहे. मित्रांनो, खाण्यापिण्यासाठी कोणत्या नेत्यासमोर लाचार होऊ नका. तुमचं मत अनमोल आहे. पैशासाठी ते विकू नका. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर 5 वर्ष मनात खंत राहिली नाही पाहिजे की मी चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं. स्वाभिमानाने मतदानाचा हक्क बजावा आणि भारत देशातील लोकशाहीला मजबूत करा, असं आव्हान मित्रांनो मी आज MH मराठीच्या माध्यमातून तुम्हाला करत आहे. मित्रांनो, आपलं एक मत लोकशाही बळकट करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मतदानाचा अधिकार असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने मतदान करून लोकशाही बळकट करावी. उद्या मतदानाचा दिवस आहे. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. पाऊस पाण्याचे आता दिवस सुरू झालेले आहेत, तरी मतदान करण्यासाठी वेळ काढून आपली जबाबदारी पार पाडा. मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजवा, कारण मतदान हे तुमच्या आमच्यासाठी संविधानानं दिलेलं वरदान आहे. आपलं एक मत मोठा बदल घडू शकतं. आणि जाता जाता एक महत्त्वाची सूचना सर्वांसाठी, निवडणूक आयोगाचे अधिकारी, मतदान केंद्रावरती उपस्थित असणारे अधिकारी, पोलीस कर्मचारी मित्र यांना सहकार्य करा आणि सर्व नियमांचे पालन करा मित्रांनो. धन्यवाद.